अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचा एकही कार्यकर्ता गेला नाही. नांदेड जिल्हा काँग्रेसच्या पाठीमागे होता आणि पुढेही राहील, असा विश्वास माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांनी व्यक्त केला. प्रदेश काँग्रेसने पक्षनिरीक्षक म्हणून मोघे यांच्यासह तिघांना चाचपणी करण्यासाठी नांदेडमध्ये पाठवले होते. त्यावेळी मोघे यांनी ही प्रतिक्रिया दिली. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम ठोकल्यानंतर प्रदेश काँग्रेसने डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहे. नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन चव्हाण गेल्याचा किती फटका काँग्रेसला बसेल हे पाहण्यासाठी प्रदेश काँग्रेसने शिवाजीराव मोघे यांच्यासह तीन पक्षनिरीक्षक पाठवले होते. पक्षनिरीक्षकांच्या उपस्थितीत विधानसभा निहाय बैठक घेण्यात आल्या. या बैठकीला मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. चव्हाण भाजपात गेले असले तरी त्यांच्यासोबत माजी आमदार राजूरकर वगळता एकही कार्यकर्ता गेला नाही. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सोबत असून नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला काही फरक पडणार नाही, अशी प्रतिक्रिया बैठकीनंतर पक्षनिरीक्षकांनी दिली.
आता माननीय अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेस सोडून BJPमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे काही नुकसान होते का, खूप मोठं डॅमेज होणार आहे का, याबद्दल प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्याची सर्व कार्यकर्त्यासोबत चौकशी केली, आजी माजी पदाधिकाऱ्यासोबत चौकशी केली. आम्हाला असं ऑब्झर्वेशन लक्षात आलं की एकही कार्यकर्ता अशोकराव चव्हाण साहेबांसोबत BJPमध्ये गेलेला नाही आणि जाण्याची शक्यतासुद्धा नाही, असं मला वाटतं.
साहेब, आता जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत भाजपमध्ये जाण्याचे संकेत आहेत, त्या थांबवण्यासाठी काय प्रयत्न?
नाही, असे जाणारच नाही असं मला वाटते. आणि गेले तरी 4-2 लोक गेले, जे गेले तरी काँग्रेसचं नुकसान होणार नाही. काँग्रेस ही मजबूत आहे, आपल्या तत्वावर मजबूत आहे, प्रिन्सिपलवर मजबूत आहे आणि हा नांदेड जिल्हा नेहमी करता काँग्रेसच्या पाठीमागे राहिलेला आहे. नेत्याच्या मागं नाही तर काँग्रेसच्या प्रिन्सिपलच्या पाठीमागे आहे असं मला म्हणायचं.
साहेब, आता एक मिनिट.
लोकसभेची पूर्णतः तयारी झालेली आहे. इथे बूथ मॅनेजमेंट झालेली आहे, BLA झालेले आहेत आणि सगळीकडे टाईट आणि सगळे ब्लॉक वगैरे अध्यक्ष सगळे आहेत. जिथे जिथे आता शहरामध्ये आमचा अध्यक्ष निघून गेला आहे, जी जागा झाली आहे ती भरणार आम्ही.
अशोक चव्हाण यांनी पक्ष सोडल्यानंतर काँग्रेसची ताकद कमी झाली, वंचितला ही जागा सोडा अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
आता काय आहे, पक्षश्रेष्ठी जे आहे ते निर्णय घेणार आहे, वंचितला सोडायचं की, परंतु परंपरागत म्हणजे जवळजवळ 25-30 वर्षापासून कंटिन्यू काँग्रेसची असल्यामुळे काँग्रेस सुटेल असं मला वाटते, परंतु हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहे.
आता मराठ्याचं आरक्षण जाहीर केलेलं आहे शिंदे मात्र 2018ला काँग्रेस सरकार जेव्हा होतं तेव्हा पूर्वीचं 2018चं जे आरक्षण होतं न टिकणारं तेच आरक्षण परत दिलंय अशी भावना आहे.
हे बघा, हे आरक्षणाचा विषय घटनात्मक आहे. आता राजकीय निर्णय विधानसभेमध्ये काही घेतील तो भाग वेगळा आहे, या बाजून घेतील तो बाजू, परंतु शेवटी आहे आमच्या काळामध्ये पृथ्वीराज बाबा असताना मराठ्याला आरक्षण करावं, आम्ही ऑर्डिनन्स काढला, टिकला नाही ना. फडणवीसने सुद्धा तसंच केलं, कायदा केला, हायकोर्टामध्ये टिकला, सुप्रीम कोर्टात फेकून दिला. शेवटी हे रिझर्वेशन हा कॉन्स्टिट्युशनल विषय आहे, तो शेवटी पार्लिमेंटमध्येच फायनल होईल असं मला वाटतं.
आपण
आता हे एक मिनिट, एक मिनिट. मग हे आरक्षण जे दिलेलं आहे, टिकणार आहे की नाही?
अरे कायदे असं टिकत नाही तर नाही टिकणार.
म्हणालात की भाजप यांनी कूटनीती करून अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेतलंय. नेमकी काय कूटनीती केली आणि याच्यात जर सत्यता असेल तर
ही कूटनीती अशी आहे की अशोकराव हेच अगदी एक्झाम्पल नाही, पूर्ण देशामध्ये असे मोठे मोठे लोक फोडणं, गव्हर्नमेंट पाडणं, तुमच्या त्या बिहारच्या मुख्यमंत्र्याला पळून नेणं, तुमच्या ते चौधरी नावाचे UPमध्ये आपला आत्ता आमच्या आघाडीमध्ये होते, त्यांना कोणातरी भारतरत्न दिलं, त्याच्यामुळे ते निघून गेले. तर अशा प्रकारचे वेगवेगळे CBI काय म्हणतात तुमच्या ED, वेगळे अनेक प्रकार करत धाक देऊन प्रबोधन देऊन हे लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या विरुद्ध हे काम करते असं माझं म्हणणं आहे.
मोनांना हंबर्डेंनी आत्ताच प्रतिक्रिया दिली आहे आमदार मोनांना हंबर्डेंनी की हे आरक्षण न टिकणार आहे आणि याच्यामध्ये सुधारणा करा.
ते तुम्हाला विषय म्हणायचा, माझं काय म्हणणं आहे, जे कायद्यात टिकते ते आम्ही आमच्या स्वतः काय ऑर्डिनन्स काढला होता आम्ही, ते टिकलं नाही. आता हे टिकत आलं तर पाहा.
नांदेड जिल्हा अशोक चव्हाण म्हणतात की माझा बालेकिल्ला आहे, तर नांदेड जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेस
नाही नाही, हा बालेकिल्ला अशोकरावचा नाही, हा बालेकिल्ला काँग्रेसचा आहे.
बीजेपीने जी भीती दाखवली त्याला भिवून अशोक चव्हाण गेले असं म्हणताय. मग अनिल देशमुख होते, छगन भुजबळ होते, ते तर भिले नाही. मग अशोक चव्हाणांचे भ्रष्टाचार इतके मोठे होते का की त्यांना ईडी वगैरे सीबीआयची भीती होती?
त्याचा अभ्यास मला नाही.
नाही सांगावं लागेल ना, तुम्ही इथं आला, तुम्ही अशोक चव्हाणांच्या विरोधात एकही शब्द बोलत नाही, बीजेपीच्याच विरोधात शब्द बोलताय.
तर मला माहीत नाही, मी तुमचं म्हणणं बरोबर आहे. नाही नाही नाही, मी त्याचा अभ्यास केला नाही असं म्हटलं.
इतके भित्रे आहेत का अशोक चव्हाण? का एवढी भीती होती का त्यांना?
नाही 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 नाही, अशोक कशाला फिरू आम्ही त्याला?
काँग्रेस कधीही भीत नाही आणि काँग्रेसचा जन्मच जेलमध्ये झालेला आहे.
आता त्याच.
गांधीजीपासून आपण पाहिलं असेल, अनेक लोक जेलमध्ये गेले, ते कधी त्याला भी घातलेली नाहीये.
अरे भीत असतं तर इथे आलो नसतो ना, इथे येऊन तुमच्या समोर बसलो आम्ही.
आता काय झालं असेल त्याचं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
आपण निरीक्षक म्हणून आलात, परंतु चव्हाणांवर
अशोकाच्या झाडावर कमळाचं फुल येत नाही, हे तुम्हाला माहित आहे.
ते तर अजित पवारही म्हणले होते अशोकाच्या झाडाची सावली.
आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी आता कुठे जमा झाले असतील तर ते भाजपमध्ये.
मग अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत असं म्हणणं होते त्याचं अर्थ. तुम्ही आता जे म्हणले सगळे भ्रष्टाचारी, तेच म्हणते, तुम्ही थेट आरोपच करत नाही आहे कुठलाही, तुम्ही एकदम आता.
अर्थ तुम्हाला जो लावायचा तो लावा. केला ना, अजून काय लावायचं तुम्ही लावा, केला.